ICan Training Institute च्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व पालकांचं स्वागत आहे. Sainik school entrance exam form भरायची डेट ही दहा दिवसांनी एक्सटेंड झालेली आहे. परवाच याचं नोटिफिकेशन आलेलं आहे. पूर्वीची जी डेट होती ती होती तेरा जानेवारी, तेरा जा जी आता तेवीस जानेवारी झालेली आहे आणि पेमेंटसाठी चोवीस जानेवारी लास्ट डेट आहे. म्हणजे थोडक्यात काय काय तुम्हाला दहा दिवस वाढवून मिळालेले आहेत. सो एक्झामसुद्धा दहा दिवस पुढे जाण्याची शक्यता आता आहे. सो जे जे पालक फॉर्म भरायचे राहिले असतील, तुमच्या डॉक्युमेंट नसतील, डोमासाईल नाही निघालं किंवा अजून कोणतेही डॉक्युमेंट असतील कमी, ज्याच्यामुळे फॉर्म भरायचे राहिले होते किंवा लेट माहिती मिळालेले पालक असतील, अशांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे. या नोटिफिकेशनमध्ये काही एक्स्ट्रा गोष्टी तुम्हाला त्यांनी सांगितलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला करेक्शन डेट दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे तुम्हाला पाहायचं आहे. पूर्वी सोळा जानेवारी ते अठरा जानेवारी करेक्शन होतं, आता तुम्हाला करेक्शन आहे सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी. याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही जो काय फॉर्म भरलेला आहे त्याच्यामध्ये करेक्शन करता येणार आहे आणि ही करेक्शन बऱ्याच पालकांसाठी अत्यंत गरजेची आहे. का गरजेची आहेत तरी आपण ते खाली पाहूया की करेक्शन कोणती करू शकतात आणि ती का गरजेची आहेत. ते जी करेक्शन्स तुम्हाला आहेत सव्वीस जानेवारीपासून करायची ती कोणती आहेत, तर त्यांनी इथं दिले आहेत for candidate who have verified Aadhaar आणि for candidate who have not used Aadhaar for modification. म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना आधार कार्ड जे आहे ते व्हेरीफाय करून फॉर्म भरलेला आहे किंवा विदाऊट व्हेरीफाय केलं, कारण तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर अटॅच नाही आहे म्हणून तुम्ही अदर डॉक्युमेंट सिलेक्ट करून फॉर्म भरलेला आहे. दोन्हीसाठी सुद्धा हे चेंजेस सेमच आहेत. हे दोन्हीकडचं वर्डिंग जे आहे ते सेम आहे. ह्या गोष्टी जे तुम्हाला not allowed, no change allowed, no change allowed, या गोष्टी तुम्हाला करता येणार नाही आहेत. काय काय करता येणार नाही आहे? Candidate name, photo and signature, mobile number, email address, permanent address, करम करस्पॉन्डन्स ॲड्रेस आणि एक्झाम सिटी, या गोष्टी बदलता येणार नाहीत. तुम्हाला आता मुलाचं नाव, त्याचा फोटो, सिग्नेचर नाही बदलता येणार. काही पालकांनी फोटो काढताना व्हाईट बॅकग्राऊंड वापरलेलं नाही आहे किंवा खाली मुलाचं नाव लिहिलेलं नाही आहे, फोटो काढलेली तारीख लिहिलेली नाही आहे, अशा पालकांच्यात आम्हाला क्वेरी येत आहेत. पूर्वी असं झालेलं आहे पण ते फॉर्म रिजेक्ट नाही झालेले. सो ती शक्यता कमी आहे की आमच्याकडून फॉर्मसाठी ह्या गोष्टी राहिलेत म्हणून फॉर्म रिजेक्ट होईल. मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण इथून पुढची तुमची जी कम्युनिकेशन आहे ती याच्यावरच चालतात. तुम्हाला मोबाईलवर कॉन्टॅक्ट करतात किंवा ईमेलवरती तुम्हाला बरीचशी नोटिफिकेशन येतात. सो तो ईमेल I D किंवा तो मोबाईल नंबर ॲटलिस्ट इथून पुढे एक वर्ष तरी ॲक्टिव्ह राहावा अशा पद्धतीनं असावा.
ॲड्रेस ठीक आहे, ॲड्रेसचा काय एवढा प्रॉब्लेम येत नाही. सिटी जी तुम्ही आत्ता निवडलेली असेल तिथं तुमची एक्झाम येणार आहे. याचा प्रॉब्लेम कुणाला होतो, समजा डिफेन्सचे पालक असतील, फॅमिली बरोबर असेल, अशा वेळेस मात्र आत्ता जिथं पोस्टिंग आहे ती एक्झाम सीट टाकलेली असते आणि एक्झाम जर नंतर आली आणि त्यावेळेस वेगळ्या ठिकाणी पोस्टिंग झालं असेल तरी मात्र तुम्हाला एक्झाम सिटी चेंज करता येणार नाही, पहिल्याच ठिकाणी तुम्हाला एक्झामला जावं लागणार आहे. सो तुम्ही आता ज्या काही एक्झाम सिटी टाकले त्यातले जो फर्स्ट प्रिफरन्स असेल त्या फर्स्ट प्रिफरन्सला आपल्याला एक्झामला जायचं आहे, त्या दृष्टीने प्रत्येकानं प्लॅनिंग करायचं आहे. आपण आता कोणत्या गोष्टी चेंज करू शकतो ते इथं दिलंय. Change is allowed. Gender म्हणजे तुमच्या कोणत्या कॅटेगरीतनं तुम्ही आहात, दोन्हीकडे सेम चेंजेस तुम्हाला त्यांनी अलाउड केलेले आहेत. कॅटेगरी चुकून बॉयच्या ऐवजी गर्ल झाले तुम्हाला चेंज करता येईल. Date of birth, Aadhaar card, जन्म दाखला याच्यावरची डेट ऑफ बर्थ दोन्हीकडची सेम असावी. चुकून जर डेट किंवा मंथ वेगळा तुमच्याकडून टाकला गेला असेल किंवा फॉर्म भरताना बरेच जण नेट कॅफेचा वापर करतात, समजा नेट कॅफेवाल्याने चुकीचा ॲड्रेस डेट ऑफ बर्थ टाकली असेल चुकीची तर ती तुम्हाला चेंज करून घ्यायची आहे. कॅटेगरी इथं मात्र बऱ्याच पालकांना लक्ष द्यायची गरज आहे. कॅटेगरीमध्ये काय होतं की तुम्ही डॉक्युमेंट मिळत नाहीत. आता माझ्याकडेही बऱ्याचशा पालकांच्या क्वेरीज अशा आलेल्या आहेत की आम्हाला ओबीसी सर्टिफिकेट नवीन मिळाले, आमचा अजून नॉन क्रिमिनल आलेलं नाही आहे, मग फॉर्मची डेट संपत होती, सो त्या ठिकाणी जनरल किंवा अनरिझर्व कॅटेगरीमधून फॉर्म भरला गेलेला आहे. आता तुम्ही ती चेंज करू शकताय, पूर्वी हा ऑप्शन नव्हता, यावर्षी तुम्हाला ऑप्शन दिला आहे. सो तुम्ही तुमची कॅटेगरी चेंज करायची, तुमचं आलेलं ओबीसी सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल एकत्र स्कॅन करायचं आणि डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायचं. म्हणजे तुम्हाला दोन्ही ठिकाणी तो चेंजेस करावा लागणार, कॅटेगरी सिलेक्ट करणे आणि डॉक्युमेंट अपलोड. हेच तुमचं S C S T defence या बाबतीतसुद्धा लागू होणार आहे. हा चांगला एक चेंज झालेला आहे की ज्यांच्याकडे लेट डॉक्युमेंट येत आहेत ते सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी या पिरियडपर्यंत तुमच्या डॉक्युमेंट आली तर तुम्ही चेंजेस करू शकता. त्याच्यानंतर मीडियम, मीडियममध्ये सुद्धा तुम्हाला पाहायचं आहे. पूर्वी आमच्याकडे विद्यार्थी होते ज्यांचं चुकून मीडियम वेगळं टाकलं गेलं होतं. पूर्वी एक विघ्नेश शेडगे म्हणून विद्यार्थी होता, मराठी मीडियमचा होता, मीडियम त्या ठिकाणी फॉर्म भरणारे इंग्लिश टाकलं होतं. सो तुम्हाला ते चेक करायचं की फॉर्म भरताना मीडियम आपलं चुकीचं नाही ना गेलं, ज्या मीडियममधनं आपल्याला एक्झाम द्यायची आहे, मुलगा सेमीच आहे पण त्यानं तयारी इंग्लिशमधून केली की मराठीमधून, जर मराठीतून केली असेल तर इथं मराठी पाहिजे मीडियम, इंग्लिशमधून असेल तर इंग्लिश पाहिजे, तर तुम्हाला ते सुद्धा चेंज करता येईल. फादर नेम, मदर नेम या ठिकाणी बऱ्याच जणांनी फक्त सिंगल नाव टाकलेलं असतं, पूर्ण नाव टाकून घ्या, तेही तुम्हाला चेंज करता येईल. आता काही गोष्टी अशा आहेत की त्यांनी दिलेत की तुम्ही चेंज करू शकता आणि चेंज करू नाही शकत. याच्यामध्ये काही गोष्टी अशा राहिलेल्या आहेत ज्याच्याबद्दल सैनिक स्कूलनं काहीच सांगितलेलं नाही आहे, तर त्या गोष्टी आपण पाहूया की अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला चेंजेस गरजेचे आहेत पण त्याच्याबद्दल काहीच उल्लेख नाही आहे.
हा फॉर्म आहे, फॉर्मची प्रिंट तुमच्याकडे येते ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरून कंप्लीट झालेला असेल त्यावेळेस. स्टुडंट नेम, स्टुडंट नेम आता तुम्ही चेंज करू शकत नाही आहे. डेट ऑफ बर्थ अशी पूर्ण असावी, डेट ऑफ बर्थ तुम्ही चेंज करू शकताय. डेट ऑफ बर्थ चेंजेस तुम्हाला या ठिकाणी अलाउड आहेत. हे फादर नेम हे तुमचं चुकलं असेल तुम्ही चेंज करू शकता. मदर नेम सेम तुम्ही चेंज करू शकता. त्याच्यानंतर इथं तुम्हाला काही चेंजेस करता येणार नाही आहेत. तुम्हाला परत तुम्हाला जे चेंजेस त्याच्यामध्ये मेन्शन नाही आहेत पण अत्यंत महत्त्वाचे आहेत. सो कदाचित हे अलाउड होणार की नाही हे तुम्हाला कधी कळणार आहे, ज्यावेळेस चेंजेस सुरू होतील. ते चेंजेस आहेत हे. तुम्ही जे कॉम्बिनेशन निवडलं आहे सैनिक स्कूलसाठी की तुम्हाला कोणत्या सैनिक स्कूलला जायचं आहे, इथं तुम्हाला तीन ऑप्शन होते, Sainik school only, new Sainik school only आणि Sainik school plus new Sainik school forty percent route. हा जर ऑप्शन तुम्ही निवडलेला नसेल तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो सिलेक्शनच्या वेळेस. म्हणजे समजा तुम्ही फक्त सैनिक स्कूल ओनली निवडला असेल तर तुम्हाला जी ओल्ड सैनिक स्कूल आहे तिथंच फक्त प्रवेश मिळणार. तुम्हाला थोडीफार मार्क्स कमी असतील आणि न्यू सैनिक स्कूलमध्ये तुम्हाला जायचं आहे तिथं तुमचं मेरिटला नाव येणार नाही, किंवा जो रिझल्ट नंतर तुम्ही फॉर्म भरणार आहे की निकाल लागल्यानंतर परत आपल्याला दहा सैनिक स्कूल निवडायची, ओल्ड आणि न्यू पण निवडायची, तर तुमच्या इथं न्यू सैनिक स्कूल हा ऑप्शन नसणार आहे. आणि ज्यांनी न्यू सैनिक स्कूल ओनली निवडलं आहे, बऱ्याच पालकांना हे माहीत नसतं. आता आयकॅनमध्ये आपण सगळ्यांना सांगितलं की न्यू सैनिक स्कूल काय किंवा ओल्ड काय, पण असे जर काही पालक असतील ज्यांनी कुठलाच क्लास लावलेला नाही आहे किंवा क्लास लावला आहे पण त्यांना याच्याबद्दलची माहिती नाही आहे, आणि अशा ठिकाणी काय होतं की अरे नवीन सैनिक स्कूल आहेत मग चांगली असतील तुम्ही तेवढीच निवडा. अशा पेरेंट्सना ओल्ड सैनिक स्कूल कितीही मार्क्स पडले, म्हणजे अगदी तुम्हाला three hundred out of three hundred जरी मार्क्स पडली तरीही तुमचं सिलेक्शन ओल्ड सैनिक स्कूलला होणार नाही. ओल्ड कोणती तर महाराष्ट्रात आहे सातारा सैनिक स्कूल आणि चंद्रपूर सैनिक स्कूल. अशाच पद्धतीनं टोटल तेहतीस सैनिक स्कूल आहेत ऑल इंडिया. सो याला तुम्हाला प्रवेश मिळणार नाही आहे जर तुम्ही या ठिकाणी new Sainik school only select केलं असेल. तो प्रत्येकानं आपल्या फॉर्म पाहून घ्या, तुम्हाला फॉर्मची पी डी एफ मिळाली असेल, त्याच्यामध्ये काय लिहिलंय हा अत्यंत ऑप्शन महत्त्वाचा आहे.
आज त्यात तुम्ही चेंज करू शकताय की नाही, चेंज करू शकता म्हणून पण लिहिलेलं नाही आहे त्यांनी चेंजेसमध्ये आणि नाही करू शकत म्हणून सुद्धा लिहिलेलं नाही आहे. तर हे तुम्हाला क्लिअर होणार आहे ट्वेंटी सिक्सला. आणि ट्वेंटी सिक्सला जर त्या ठिकाणी चेंजेस अलाउड असतील तर शंभर टक्के सगळ्यांनी Sainik School plus new Sainik School forty percent route हे सिलेक्ट करायचं आहे. नाहीतर आपला विद्यार्थी मुलगा असेल मुलगी असेल ते जुन्या सैनिक स्कूलमध्ये ॲडमिशनपासून लांब राहतील. सो हा फॉर्म आहे, त्याच्यामध्ये परत डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेले आहेत. ती डॉ आपण जी डॉक्युमेंट अपलोड केलेली आहेत ती इथं तुम्हाला दिसतात. फोटो, सिग्नेचर, थंब इम्प्रेशन. आता ह्याच्यामध्ये तुम्ही फोटो चेंज करू शकत नाही. फोटोमध्ये ॲक्च्युअली तुम्हाला अशा पद्धतीनं नाव आणि फोटो काढलेली तारीख लिहायची होती. सिग्नेचर, थंब, बऱ्याच जणांना थंब म्हणजे समजत नाही. थंब तुम्हाला इंकमध्ये बुडवून तो पेजवरती घेऊन ते स्कॅन करून अपलोड करायचा होता. जी तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत तिथं डोमासाईल, बर्थ सर्टिफिकेट, कॅटेगरी जे पालक असतील त्यांना अजून इथं ऑप्शन असतो, तिथं कॅटेगरी सर्टिफिकेट असतो लिहिलेलं. तिथं O B C, S C, S T किंवा डिफेन्स, डिफेन्सचे पालक गोंधळतात, इथं डिफेन्स नाही लिहिलं, कॅटेगरी सर्टिफिकेट लिहिलं आहे. तुम्ही डिफेन्स कॅटेगरीमधून आहात तर तिथं कॅटेगरी सर्टिफिकेटच्या अंडरच तुमची सगळी डॉक्युमेंट येणार. खाली पेमेंटशी रिलेटेड गोष्टी दिलेत, order I D, transaction I D, paid तुम्ही अमाऊंट किती केली, पेमेंट स्टेटस सक्सेस. हे जर नसेल तुमचं तरीसुद्धा तुमचा फॉर्म अपलोड झालेला नाही आहे. बऱ्याच जणांना पेमेंटला प्रॉब्लेम आलेले आहेत आणि मग तसंच अर्ध्यात सोडलेलं आहे किंवा बऱ्याच वेळा आपण नेट केफेला सगळ्या गोष्टी देतो, पेमेंटचा ऑप्शन राहिलेला असतो, ते त्यांचं पे फॉर्म भरायचं पेमेंट घेतात आणि इथं पेंडिंग ठेवतात. अशाही काही केस समोर आलेले आहेत. सो तुम्ही या जर सगळ्या गोष्टी कंप्लीट असतील तर तुमचा फॉर्म व्यवस्थित सबमिट झालेला आहे. आणि व्यवस्थित सबमिट झालेला फॉर्ममध्ये चेंजेस काय काय करू शकता हे तुम्हाला आत्ता सांगितलं आहे. काय काय नाही करू शकत, आता जे नाही करू शकत त्याच्यावर बोलण्यात काय अर्थच नाही, कारण त्याला आपल्याकडे आता पर्याय शिल्लक नाही आहे. पण जे करू शकतोय त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं हे ऑप्शन जे आहेत तुमचे कॅटेगरी शंभर टक्के बघा, कारण आहे पालकांचा प्रॉब्लेम, आपल्याही क्लासमध्ये काही पालकांचा प्रॉब्लेम आहे, डॉक्युमेंट लेट आलेली होती किंवा पालकांनी काढायला सुरुवात लेट केल्यामुळे तो प्रॉब्लेम झालेला आहे. सो तुम्हाला तो चान्स आहे. त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी तुम्हाला आत्ता मी सांगितल्या की बाबा Sainik School plus new Sainik School forty percent route, तिथं जर तुम्ही काय दुसरं घेतलं असेल तर ते सुद्धा तुम्ही चेंज करून घ्या. ते तुम्हाला कंपल्सरी चेंज करायचं आहे तर तुमचं ॲडमिशन हे जुन्या सैनिक स्कूलला मिळेल. इथून पुढे सुद्धा तुम्हाला असेच सगळे माहितीभर व्हिडिओ पाठवले जातील, त्यासाठी तुम्ही ICan Training Institute YouTube channel subscribe करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला बाकी सर्व व्हिडिओ जे आम्ही अपलोड करणार आहोत त्याची नोटिफिकेशन ॲटोमॅटिक मिळत राहतील. Thank you.